मी दादासो विश्वनाथ पाटील, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा Sangli, राज्य Maharashtra.
अ, तुम्ही किती वर्ष झाले द्राक्ष शेती करता?
पंचवीस वर्ष झाले.
तुमचं टोटल क्षेत्र किती आहे?
बारा एकर.
तुमचा द्राक्षांबद्दल अनुभव काय आहे ओव्हरऑल? आता एवढी वर्ष तुम्ही.
चांगला आहे आपला, म्हणजे आम्ही सगळं डेव्हलप द्राक्षावर केले, पण आता या कोरोनापासून आम्ही जरा लॉसमध्ये.
अच्छा, तर ते अजून मार्केट पाहिजे तसं आलेलं नाही.
हम्म. हम्म, नाही.
अ, या वर्षीचं द्राक्षाचं काय सिच्युएशन आहे?
ऑल टोटल म्हणजे विचार केला तर अं, कमी आहे
पावसामुळे.
पावसामुळे.
अ, तुमची छाटणी कधी झाली होती जी पहिली झाली?
एक एप्रिल.
एक एप्रिल.
हं.
फिबसॉलचे प्रोडक्ट्स वापरले तर कुठले वापरले, कधी वापरले आणि त्याचा फायदा सांगू शकता?
हो. हम्म. हम्म. आपण सुपर के एम बी आणि सुपर व्ही ए एम वापरलेला आहे.
ओके.
शेंडा मारल्यानंतर आपण अं, सब सग सबकिनचा शेंडा मारल्यानंतर हे दोन्ही प्रोजेक्ट वापरले.
अच्छा, काय तुम्हाला फरक जाणवला सांगू शकता स्पेसिफिक?
आम्हाला शंका होती काडी पिकत्या का नाही.
बरं.
मग अं, हे साहेब आले, अं, साहेब म्हणले एक अं, आपण ट्रायल घेऊया, ट्रायल घेऊया ही काडी. मग आम्ही ट्रायल घेतली एका बागाला. त्यानंतर आम्हाला आठ पंधरा दिवसात रिझल्ट आला, काडी शेंड्यापातूर पिकली.
अच्छा.
मग मी सगळ्या बागाला परत चालू केलं वापरायला.
अच्छा.
त्यामुळं माझ्या बागेत भरपूर माल दिसतो.
अच्छा, चांगलं म्हणजे वेळेत झाल्यामुळे ते.
हम्म. हो हो हो.
आणि तुमचं कामाचं नियोजन कसं आहे? तुमचं स्वतःचे लेबर आहेत कसं?
नाही, लेबर बिहारी असते.
अ, किती लोक आहेत साधारण कामाला?
जवळजवळ बारा आहेत बिहारी आणि दोघं जण औषधाला आहेत.
अच्छा, ओके. अच्छा.
मी स्वतः आणि माझा मेहुणा औषध मारतो.
अजून तुम्ही काही सांगू शकता का तुमच्या अ, द्राक्षाच्या पद्धतीबद्दल? किती शेणखत वापरतो आपण?
शेणखत आम्ही एकरी चार टॉले वापरतो, शे दरवर्षी वापरतो.
अच्छा, आणि एकरी साधारण यील्ड किती आहे आपला?
एकरी तसं काय नसतंय, मग एखादा प्लॉट ह्यो जास्त असतो, एखादा कमी असतो. पण ह्या औषधाचा मला रिझल्ट वापरल्यानंतर ऑल टोटल बागा अं, कमी आहेत म्हणजे माल, पण माझ्या बागेत सगळ्या बागा फुल आहेत.
चांगला तुम्हाला सॅटिस्फाय.
चांगला आहे रिझल्ट.
आप कौन हो, यहाँ पे क्या काम करते हो वो पहले?
अभी वो बगीचे का काम करता हूँ।
हाँ, आप दीवान जी हो बोलो ना?
दीवान
अ, दीवान जी मतलब क्या है?
मतलब ठेकेदार होते हैं।
अच्छा, तो आप ठेकेदार हो. ये सब लोग आपके
आपके अंडर, हमारे अंडर में काम।
कितने साल से कर रहे हो?
अभी दो हज़ार बारह से कर रहे हैं,
इन सर के साथ कितने साल से कर रहे हो?
सात साल से है इसमें।
सात साल से है. अच्छा, तो का, काम बढ़िया चल रहा है.
ये काम अच्छा चलता है, सेठ भी अपना अच्छा है, क्या दिक्कत नहीं, क्या प्रॉब्लम है।
<laughs> ये अभी क्या स्टेज चल रहा है?
अभी वो बांज निकाल रहे हैं,
अच्छा, ये पूरा फिर साल भर का आपके पास ही रहता है?
साल भर के रहता है।
अच्छा.
साल में दो सीजन आता है, उसका काम सब मुझ पे ही देता है करने के लिए।
अनुभव काय आहे मागच्या पंचवीस वर्षात? आता अजून अवघड झाली शेती का?
अवघड झाले शेती. हे भयानक.
ट्रैक्टर के तारा बड़ा छे।
आता हे आम्हाला वाटतंय द्राक्ष शेती काढून दुसरी पिके करावी काय.
हाँ,
औषध रेट वाढलेत, मजुर रेट वाढलेत आणि खताचं रेट, सगळ्यांचं रेट.
ओहिमे देने
आणि द्राक्ष आमचे पूर्वी चारशे रुपये किलो पेटी जात होती, आता दोनशे रुपयांनी जाईल.
ओव्हरऑल लागवड वाढली.
हो, सगळं वाढलं. आता एवढा माल कोणता नाही आपला, एवढा आहे ना एस तीस पस्तीस, त्या कोडीला कुठं माल नाही.
बरोबर. ते वेळेत पिकल्यामुळे झालेलं.
हम्म. ती जीवाणू बॅक्टेरिया तयार झाले. आधी आम्ही लोकल मधलं सोडत होतो, म्हणजे पाच लिटर वीस लिटर can येते नाही, ती सोडत होतो.
नाही. हो हो हो.
हे आता कोरोनापासून ते पैसे कमी कमी व्हायले म्हणल्यावर ते लक्षच नाही एवढं.
पन्नास ते साठ टक्के मालाचा परिणाम आहे लोकांना.
हम्म. रिझल्ट आता पुढच्या वर्षी बी आम्ही वापरणार शंभर टक्के.
हो.